धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
नवी मुंबईत बनावट इन्कम टॅक्स अधिकारी बनून डिजिटल अरेस्टच्या नावाखाली महिलेची फसवणूक, गुन्हे शाखेच्या कारवाईत टोळीचा पर्दाफाश. navi mumbai गुन्हे शाखेने एक मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस आणली असून बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून एका महिला प्रोफेसरची तब्बल 1,81,72,667 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणात गुन्हे शाखेने 3 आरोपींना अटक केली असून आरोपींना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवी मुंबईत एका नामांकित संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तींनी कॉल करून सांगितले की दिल्ली येथे तुमच्या विरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली आहे, तुम्ही 8,62,000 रुपयांची टॅक्स थकबाकी न करता टॅक्स चोरी केली आहे असा खोटा आरोप करण्यात आला. यानंतर पीडित महिलेला व्हॉट्सअपवरून CBI, ED आणि सर्वोच्च न्यायालयाच्या बनावट कागदपत्रांची पाठवणी करण्यात आली. आरोपींनी महिलेला सांगितले की अमित चौधरी नावाच्या एका आर्थिक घोटाळ्यात तुमचे क्रेडिट कार्ड सापडले आहे, त्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार आहे. यामुळे घाबरलेल्या महिलेला तुम्ही सध्या "डिजिटल अरेस्ट" आहात अशी धमकी देण्यात आली. यानंतर महिलेला सांगण्यात आले की तिच्या संपत्तीची पडताळणी करण्यात येणार असून ती कायदेशीर असल्याचं सिद्ध झाल्यावर सर्व रक्कम परत केली जाईल. त्यामुळे महिलेला तिच्या शेअर मार्केट व इतर गुंतवणुकी संबंधित सर्व माहिती आणि खात्यांचे तपशील देण्यास भाग पाडले गेले. या दरम्यान महिलेकडून एकूण 1,81,72,667 रुपये आरोपींनी सांगितलेल्या 6 वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करून घेतले. काही दिवसानंतर महिलेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि तिने navi mumbai गुन्हे शाखेमध्ये तक्रार दाखल केली आहे. तक्रारीच्या आधारे गुन्हे शाखेने तात्काळ तपास सुरू करून रमेश बाबूलाल शेठ वय 45 वर्ष, अमित दीपक तुळशीदास शहा वय 42 वर्ष आणि राजकुमार नारंग वय 55 या तिघांना अटक केली आहे. हे आरोपी विविध लोकांना "डिजिटल अरेस्ट" झाल्याची भीती दाखवत बनावट सरकारी अधिकारी असल्याचं सांगून पैसे उकळत होते. नवी मुंबई पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश करत नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
सर, मराठी.
14 आणि 15 जानेवारीला एक महिला व्हिक्टीमला व्हॉट्सॲप कॉलवरून तुमची एका ईडीच्या केसमध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल. त्यांना व्हॉट्सॲपवर ED, CBI, income tax, supreme court असे वेगवेगळे लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल, सील केली जाईल, जप्त केली जाईल अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी, सायबर क्रिमिनल्सनी सांगितलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँकांची फायनान्शियल त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्याची माहिती घेऊन त्यांना दिलेल्या अकाउंट्सवर पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि अशा प्रकारे सुमारे एक महिना त्यांच्याकडून 1 कोटी 81 लाखाच्या वर रक्कम त्यांनी ट्रान्सफर करून घेतली. आणि मग त्यानंतर एक महिन्यानंतर व्हिक्टीम ज्या आहेत त्या पोलिसांकडे, navi mumbai पोलिसांकडे अप्रोच झाल्या. आपण ताबडतोब सायबर पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा नोंद केला. हा सिरियस गुन्हा असल्याने एका महिलेला "डिजिटल अरेस्ट" करून एवढी मोठी रक्कम लुटलेली असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि DCP crime Shri Amit Kale यांनी क्राईम ब्रांचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं. क्राईम ब्रांचचे सिनियर PI Sunil Shinde आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार, कोकरे, भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी 3 आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत 11 लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे. त्यांच्याकडून एक लॅपटॉप, वेगवेगळे 18 मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे chequebooks, passbooks, SIM cards, debit cards, तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे. या आरोपींवर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त ठाणे सायबर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि यांनी ज्या अकाउंट्सचा वापर केला त्या अकाउंट्सवर 73 NCCRP पोर्टलवर रजिस्टर केलेल्या कंप्लेंट्सचे पैसे डायव्हर्ट झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आरोपींची मोडस ऑपरेंडी थोडक्यात अशी आहे. हे एक कुठंतरी दुकान गाळा भाड्याने घेतात, त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात, त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात. काही आजकाल रजिस्ट्रेशन जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं, रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करत नाहीत. आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात. बँकेमध्ये ही कंपनी असल्याने LLP company स्थापन करतात. कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं, जिथून जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग ते असं व्हिक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात. या आरोपींनी जे बँक अकाउंट्स आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर पश्चिम बंगाल, झारखंड, मिझोरम, जम्मू काश्मीर या ठिकाणी देखील अशा प्रकारच्या बनावट कंपन्या स्थापन करून बँक अकाउंट्स उघडून त्या अकाउंट्सला देखील पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. यामध्ये या आरोपींविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला जुने गुन्हे अशाच प्रकारचे असल्याने आत्ता BNSमध्ये जे नवीन कायद्यामध्ये जे मोकाचं सेक्शन 111 जे नवीन वाढ केलेलं आहे ते संघटित गुन्हेगारी टोळीसाठी लागू आहे. ते सेक्शन या संघटित गुन्हेगारी टोळीला लावण्यात आलेलं आहे.
Loknayak news.